जिल्हाधिकाऱ्यांनी हा जो पूल आहे हा धोकादायक आहे अशा प्रकारची घोषणा केली होती. गावकऱ्यांनीही तिथे पाटी लावली होती की हा पूल धोकादायक आहे. दुर्दैवाने पर्यटक त्या ठिकाणी आले, काही प्रमाणात अ, अनेक वेळा अशा गोष्टींकडे फार लक्ष आपण देत नाही, म्हणजे कोणाची चूक नाही आहे त्याच्यामध्ये.
अ, खासदार साहेब, खरं तर आपण पाहतोय अ, परवा जी दुर्दैवी घटना घडली ज्या- अ, ज्यामध्ये चार लोकांचा मृत्यू झालाय, आणखी एकावन्न पर्यटक त्यामध्ये जखमी झाले. एकंदरीत काय तुमची भूमिका आहे सर प्रकरणात?
कुंडमळ्याची दुर्घटना ही अत्यंत दुर्दैवी होती. त्यामध्ये ज्यांना जीव गमवावा लागला त्यांच्याप्रती श्रद्धांजली व्यक्त करतो आणि जे जखमी आहेत त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधार होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परंतु या संपूर्ण घटनेची ही निष्पक्षपातीपणाने चौकशी होणं गरजेचं आहे, कारण यामध्ये जर पूल धोकादायक होता तर तो पूर्णपणे कॉर्डन ऑफ का केला गेला नाही याचं उत्तर प्रशासनाने देणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये पर्यटनाला ही संख्या ही नेहमी वाढते हे आपण कायम पाहतो, तर यावेळी प्रशासनाने नेमकी काय खबरदारी घेतली होती हे चित्र समोर येणं स्पष्ट होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर पुलाची जर निधी जो मंजूर आहे हा जर साधारणतः दोन हजार चोवीस साली झाला होता तर एक वर्ष ही निविदा प्रक्रिया राबवून ते काम पूर्ण व्हायला एक वर्ष का लागलं याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे आणि यात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाईही होणं गरजेचं आहे.
अ, जे मृत्युमुखी पडलेले आहेत, अ, त्यांच्या कुटुंबियांकडे जे आहे शासनाकडे मदतीची मा- मागणी करण्यात येते आहे. अ, जखमी आहेत त्यांना देखील मदत व्हावी अशी भावना व्यक्त होते.
नक्कीच हा शासकीय दिरंगाईचा भाग आहे आणि जर हा शासकीय दिरंगाईचा भाग आहे तर तो दोन गोष्टींसाठी होतो. एक म्हणजे जर पूल धोकादायक होता तर तो कॉर्डन ऑफ का केला नाही ही जबाबदारी कोणाची. दुसरी गोष्ट, जर टेंडर झालं होतं तरी सुद्धा त्याचं काम का झालं नाही. त्यामुळे ही प्रशासकीय दिरंगाई, त्यामुळे शासनानं आपली जबाबदारी झटकून चालणार नाही.